सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ घोगरगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
महाराज लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून नाही तर भेटलेला पती टिकावा म्हणून. महाराज सांगू का तुम्हाला, जुन्या काळातल्या महिला नावं घ्यायच्या बघा, काय गोड नावं असायचे महाराज, एवढे सुंदर नावं असायचे महाराज. एक नाव घेतलं तर नवऱ्याची छाती बत्तीस असली तर छत्तीस व्हायची महाराज, एवढं लांब नाव नाव असायचं महाराज. एक नमुना सांगू का तुम्हाला, नमुना लांब नाव कसं असायचं ऐका. लांब नाव का घ्यायच्या जुन्या महिला माहिती आहे का? आपल्या पतीचं आयुष्य तेवढंच मोठं होत राहावं याच्यासाठी मोठं नाव असायचं महाराज. पंढरपुराची यात्रा होती आणि पंढरपुराच्या यात्रामध्ये एक नमुना सांगतो लांब नावाचा. पंढरपुराच्या यात्रामध्ये तुळशीवाली बाई डोक्यावर तुळस घेऊन पांडुरंग परमात्म्याकडे पाहत होती. काही लोक समोर गेले आणि सांगितलं, ताई अहो पांडुरंगाच्या दरबारात आहात, काहीतरी चांगला उखाणा घ्या. त्या तुळशीवाल्या बाईनं काय गोड उखाणा घेतला हो महाराज. ती काय म्हणली माहितीये का? ती म्हणली, अहो येत होते जात होते, खिडकीमधून पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो झरा झरा, तिकडून आला व्यापारी त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचा, वाडा बनते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घराला भिंत, भिंतीवर होती घडी, घडीत वाजला एक, पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेक. महाराज काय गोड नाव असायचे. अजून एक सांगू का नमुना? अजून एक ऐकायचा का तुम्हाला? अजून एक सांगतो ऐक. साहेब काय नाव तुमचं? हा दिलीप बोस. तुमच्या घेऊ का नाव? जुन्या काळातलं नाव ऐका बरं का, काय गोड नाव आहे महाराज. लांब नाव असायचे ऐका. अहो आधी केली बारशी पैठण केलं, गेल्या वर्षी पैठणची माता कवर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याचे हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेडा, पुढं आला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी, पुढं आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढं आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, आता झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीला थोर थोर साधू संत, थोर थोर साधू संताची करते मी सेवा, पती म्हणतात माहूरला जावा, माहूरची साडी औंढा नागनाथाची पाऊपडी, औंढा नागनाथापाशी झाली दाटी, बासरला येणं केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीपाशी चतुर्थी सोडली, घाई घाई परळीला आले ग बाई, परळीच्या देवा शिवरात्रीला हवा, पती म्हणतात काशीला जावा, काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरी पशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्यबाण, मुंबईत मुंबादेवी छान, आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा, आणि दिलीपराव पाटलाच्या पाठीमाग परमेश्वर उभा.
काय नाव आहे ना महाराज, हे असे नाव असायचे महाराज. अजून एक सांगू का? सांगू का? एक एक जाऊन द्या, पुढच्या वेळेस सांगू का? सांगू? हा सांगाच म्हणतात अजून. ऐका ऐका, अजून एक सांगतो. चला आता तुमच्या समाधानासाठी. तुमचं नाव काय? माधवराव. घेऊ का तुमच्या? पाचशे रुपये लागत आहे. ऐका बरं का, काय गोड नाव असायचं. अहो बाग लावते परोपरी, आज झाड तरोतरी, आंब्यानी बांधली कोई, उंबराळी खाई, कवट आंबट, संत्री गुळमट, ककडीचा गारवा, उसकासा हिरवा, तुम्ही जा उसात, मला बुरीन जांभळा आणा खिशात, तुम्ही पोलिसाची नोकरी धरा, मला साडी पैदा करा, माझ्या साडीचा रंग लाल, चोळी माझी चमकदार, माझ्या चोळीला हरभरा एवढी गाठ, काय सांगू संपत्तीचा थाट, माझ्या दारात लिंबाचं झाड, राहीन तर राहीन त्याच्या सावलीला राहीन, नाही तर माहेरला जाईन, माहेर माझं बेगमपुरा, मला दिलं मोठ्याच्या घरी, वाड्यात वाड्या सात वाड्या, सात वाड्याला सात खोल्या, सात खोल्याला सात तल्प, सात तल्पाला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या, घेते एक किल्ली, उघडते देव खिल्ली, आठ उघडते देव खोली, आडबीतीला पडबीत, पडबीतीला कपाट, कपाटाला मोती, कारभार दिला हाती, स्वयंपाक घरात होती, पाण्याला कोळीन, कपड्याला परटीन, स्वयंपाकाला आचारीन, स्वयंपाक झाला नाना परी, बोलवाय गेलं मोहनबाळ, चला लवकरी, काय राया तुमचा थाट, बसाय टाकते चंदनपाट, गंगा जमुना वाट्या सात, आधी वाटते मसूर पात, नंतर वाटते बुटुळ्याचा भात, नंतर वाटते तुपातला शिरा, गोलची गळ लागतो बरा, कोबुला कांदा, डाळ घालून बटाटा रांदा, शेवग्याच्या शेंगा, चौपदरी चपातीची करते घडी, ठेवते पुडी, थीर जेव्हा राजेदास, जेवण आपले संपले, वसरी जाऊन बसले, वसरी टाकला पलंग, पलंगावर बसले, अंगणात पाहून हसले, अंगणात होता बगळा, आणि माधवरावाचं नाव घेता दिवस गेला सगळा. असे मला दीडशे पाठ येत, दीडशे. किती? दीडशे, दीडशे. कोणतरी म्हणतोय सांगा तेवढे बी. ऐका, महत्वाचं सांगतो महाराज, हे जुन्या काळातलं आहे बरं का बाबा. जुन्या काळातली शिक्षण व्यवस्था फार गोड होती महाराज. जुन्या काळामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये मास्तर शाळेमध्ये गेले ना, काय गोड मास्तर शिकवायचे महाराज. आताची शिक्षण व्यवस्था पोरांना लय वाईट आहे. A square foot plus B square foot is equal to C square foot. शिकवणाऱ्याला कळना का म्हणून शिकवतोय, आणि शिकणाराचं तर बजेटच बसलं नाही महाराज. जुन्या काळातली शिक्षण व्यवस्था डॉक्टर साहेब, जुनी परंपरा आपण जपली पाहिजे. जुन्या काळातले हे जे म्हातारी माणसं आहेत ना महाराज, रानात गेले न कडब्याच्या पेंड्या मोजायच्या म्हणलं तर बोटावर पेंड्याचा हिशोब करायचा ही मंडळी. का? त्यांच्या काळात कॉम्प्युटर कॅल्क्युलेटर नव्हतं महाराज. पावकी, निमकी, दिडकी, सवाकी, आउटकी होती, बरोबर आहे? तुमच्या काळातलं गणित सांगू का तुम्हाला?
तुमच्या काळातलं गणित होतं पाव एका पाव, पाव दोन्ही अर्धा पाव, त्रिक पाऊन, पाव चौक एक, पाव पाच सव्वा पाव सात दीड, पाव सात पावणे दोन, पाव आठ दोन, पाव नऊ सव्वा दोन, पाव दहा अडीच, निम एक निम, निम दोन एक, निम त्रिक दीड, निम चौक दोन, निमा पाच अडीच, निम सत तीन, निम सात साडेतीन, निम आठ चार, निम नऊ साडेचार, निम दहा पाच, पाऊन एका पाऊन, पाऊन दोन दीड, पाऊन त्रिक सव्वा दोन, पाऊन चौक तीन, पाऊन पाच पावणे चार, पाऊन सक सव्वा चार, पाऊन सक पाऊन पाच पावणे चार, पाऊन सक पाच, पाऊन सात पाच, पाऊन आठ पावणे सहा, पाऊन नऊ, म्हणजे ते थोडाफार माझं बी होते. पाऊन एका पाऊन, पाऊन दोन दीड, पाव त्रिक पाऊन एका पाऊन, पाऊन दोन दीड, पाऊन त्रिक सव्वा दोन, पाऊन चौक तीन, पाऊन पाच पावणे चार, पाऊन सक साडेचार, पाऊन सात सव्वा पाच, पाऊन आठ सहा, पाऊन नऊ पावणे सात, पाऊन दहा साडेसात. सोडणारच नाही महाराज, काटाच महत्वाचं आहे. अरे आताच्या शाळेमध्ये पोरांना तुम्हाला शिक्षक लोक तुम्हाला त्रिकोण, काटकोन, चौकोन, षटकोन, लघुकोन हे शिकवतील. आताच्या शाळेमध्ये शिक्षक लोक आपल्याला त्रिकोण, काटकोन, चौकोन, षटकोन, लघुकोन हे कोण शिकवतील, पण जीवन जगायचं कसं याचा दृष्टिकोन फक्त वारकरी संप्रदायातल्या कीर्तनातच शिकवला जातो. ही गोष्ट प्रत्येकानं लक्षामध्ये ठेवायची, प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. माझा मुद्दा एवढा व्यापक नव्हता, माझा मुद्दा एवढाच होता की महिला मंडळ लग्नामध्ये तुम्ही नाव घेता, पती भेटावा म्हणून नाही, तर भेटलेला पती अखंड तुमच्या संसारामध्ये टिकावा म्हणून. तसं आमचे टाळकरी, आमचे विनयकरी आणि आमचे मृदंगाचार्य देव भेटावा म्हणून कधीच वाजवत नाही. तो अंतकरणात भेटलेलाच आहे, फक्त तो अखंड श्वासात श्वास आहे तोपर्यंत टिकून राहावा म्हणून त्याला भोगण्यासाठी ही साधन आहेत. म्हणून तर आपण म्हणतो लावणी मृदंग श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने, टाळा टाळी लोपला नाद, अंगोंगी मुरला छंद, भोग भोगिताची आटला भेद आणि ज्ञान गिळोनी गोविंदू. वाटतंय नामदेवराय म्हणतात की या नरदेहानं त्या देवाची भक्ती आपण प्रत्येकानं केली पाहिजे. एक सांगू महाराज, एवढी एकनिष्ठतेची भक्ती होती माझ्या नामदेवरायांची. अहो अवघ्या पाच वर्षाचे नामदेवराय देवाला नैवेद्य दाखवायला गेले तर पाषाणाची मूर्ती थरथर कापली आणि जेवती लागली नाम्यासवे. नोहे हा सामान्य महिमा संतांचा आणि नैवेद्य
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी,
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी,
नोहे हा सामान्य महिमा संताचा,
नोहे हा सामान्य महिमा संताचा,
नोहे सामान्य महिमा संताचा,
हे असामान्य महिमा संताचा,
नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी,
ओ नैवेद्य हातीचा मूर्ती देवी, नैवेद्य हातीचा मूर्ती देवी.
वा वा. नोहे हा सामान्य महिमा संतांचा आणि नैवेद्य हा तिचा मूर्ती जेवी. पाच वर्षाचे नामदेवराय महाराज, त्या पाच वर्षाच्या देवानं नैवेद्य खावा, एवढी एकनिष्ठतेची भक्ती होती नामदेवरायाची. पण वारकरी संप्रदायातील सगळ्या साधू संतांना ठरवलं की नामदेवरायांच्या एकनिष्ठतेची परीक्षा पाहायची. सगळ्या साधू संतांना देवासमोर जमा झाले आणि देवाला म्हणले, ओ देवा, आम्ही रोज तुझी भक्ती करतोय, तुझं भजन करतोय, पण आमच्यापेक्षा सगळ्यात जवळ नामदेवरायच का? देव म्हणले, तुम्ही एक काम करा, मला प्रश्न विचारण्यापेक्षा ते माझ्या जवळ कशासाठी येत याचा तुम्ही विचार करा. मग सगळ्या संतांनी ठरवलं की नामदेवरायांची परीक्षा पाहायची. मग परीक्षा कशी पाहायची, तर नामदेवरायाला पंढरपुरापासून बाजूला करायचं, पंढरपुरापासून बाजूला न्यायचं, बघू नामदेवराय आपल्या सोबत येतात का. सगळ्यात पहिला नंबर लागला ज्ञानोबारायाचा. ज्ञानोबाराय नामदेवरायाकडे गेले, नामदेवरायाला म्हणले, नामा अरे पादो पवित्रो यदि तीर्थ यात्रा हस्तस्य भूषणम दानम, हाताचं काम दान केलं पाहिजे, पायाचं काम तीर्थयात्रा. नामदेवा चला आपल्याला तीर्थयात्रेला जायचंय. नामदेवराय म्हणले, माऊली तुमच्यासोबत तीर्थयात्रेला यायला काहीच अडचण नाही, पण तीर्थयात्रा करत असताना जगाच्या पाठीवर कटेवरी कर आणि विटेवरी उभा नसणारा देव दिसला नाही तर मी त्या देवाचं दर्शन सुद्धा घेणार.
कटेवरी कर नाही जाते बाचे, न घेऊ मी तयाचे दर्शन, न घेऊ मी तयाचे दर्शन,
जय हो.
कटेवरी कार नाही जाणे वाचे, न घेऊ देवाचे दर्शन,
मी तयाचे दर्शन, न घेऊ मी तयाचे दर्शन.
घेऊ देवाचे दर्शन.
ज्या देवाच्या कटेवरी करण विठेवरी उभा देव दोन देव नाही त्याचं मी दर्शन सुद्धा घेणार नाही. अजून एक वारकरी गेले नामदेवरायाला, म्हणले ओ नामदेवराय, अहो काय राहिला या पंढरपुरामध्ये, कशासाठी थांबलात पंढरपुरामध्ये? अहो चला माझ्यासोबत, सब तीरथ बार बार गंगा सागर एक बार. नामदेवरायानं त्याला उत्तर दिलं, साहेब नामदेवराय त्या सदग्रस्ताला म्हणतात, अरे पंढरपूर सोडून दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जायला तुला लाज वाटत नाही का? माझं बोललं नाही बरं. पंढरी सोडोनी जाशी आणि तीर्था आणि काय तुझ्या चित्ता लाज नाही. अजून एक सदग्रस्त गेला महाराज, तो म्हणला ओ नामदेवराय, अहो काय पंढरपुरात थांबलाय, चला माझ्यासोबत काशीला. नामदेवराय म्हणले, अरे काशी आपल्यासाठी नाही बाबा, अभिमानी लोक जाती वाराणसी आणि माझी ती मिराशी पंढरी. ज्या लोकांना अभिमान आहे ना तीच लोक काशीला जातील. सगळे थकले महाराज. आता देवानं परीक्षा घ्यायची ठरवली आणि विटेवरचा मालक नामदेवरायांच्या समोर आला. नामदेवरायाला म्हणतो, ए नामा, अरे नाही जायचं तुला गयेला, नाही जायचं काशीला, नाही जायचं कुठंच तीर्थयात्रेला, नामा चल की र माझ्यासोबत वैकुंठाला. नामदेवराय म्हणले, देवा, अरे देवा तुझ्या वैकुंठामध्ये काय आनंद आहे का? आणि जर वैकुंठात आनंद असता तर तू कशाला मरायला खाली आला असता का?
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, आ वैकुंठ सोडून संत सदन राहिला, आ वैकुंठ सोडून संत सदन राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, आ वैकुंठ सोडून संत सदने राहिला, आ वैकुंठ सोडून संत सदने राहिला.
धन्य धन्य त्या संताचे सदन,
धन्य धन्य ते संतांचे सदन,
तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण,
लक्ष्मी सहित शोभे नारायण.
वेडावला वेडावला, वेडावला वेडावला
वेडावला वेडावला वेडावला.
ज्या ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
वा
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदने राहिला, वैकुंठ सोडून संत सदने राहिला.
वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
टाळ्या वाजवा
वा वा.
महाराज. फक्त या गोष्टीमुळं हा माणूस प्रत्येकाच्या हृदयामध्ये. महाराज एवढा कीर्तन कोणाचं बी असू द्या, आज माऊली महाराजाचं कीर्तन आहे म्हणूनच नाही, कोणाचं कीर्तन असू द्या, एवढाच आनंद हा माणूस समाजाला देणार. म्हणून महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचं नाव आहे महाराज या माणसाचं. हे आपलं भाग्य आहे. आणि समर्क महाराज गाणं तर नक्कीच चांगलं आहे हो, पण गाण्यासोबत प्रमाणाचा पाठा एवढा तीक्ष्ण आहे महाराज. समर्पक प्रमाण पाहिजे असं महाराज. नाही तर एकानं मला मुंबईच्या काल्यात प्रमाण दिलं, मला अजून कोण्याच गाथ्यात सापडलं नाही साहेब, कोण्याच नाही. लय अभ्यास केला. काय म्हणलं माहितीये का तो माणूस, प्रमाण काय दिलं त्यानं? <laughs> तो म्हणला, एका जनार्दनी मने मीराबाई दाशी जने लागी नामदेवापाई. तुम्ही अभ्यास करून सांगा उद्या तुम्हाला भेटलं तर. एका जनार्दनी मने मीराबाई आणि जाशी जनी लागे नामदेवापाई. अरे जनाबाई का मीराबाई का नामदेव का काय सांग ना तू, अवघड आहे महाराज. पण समर्पक प्रमाण चला महत्वाचं आहे. जगाचा मालक म्हणला, अहो चला ना नामदेवराय वैकुंठाला. देव म्हणले तुझ्या वैकुंठाला नको आम्हाला, तुझं वैकुंठ वैकुंठ काय आहे ना ते आम्हाला चांगलं माहिती आहे. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी, नको आडाआडी घालू आम्हा वैकुंठाशी आम्हा, नको धाडू हरी आणि वास दे पंढरी सर्व काळ.
जगाचा मालक म्हणला, अरे पंढरपुरामध्ये राहायचं इच्छा करतोय नामदेवराय, कशासाठी एवढा अट्टाहास पंढरपुरामध्ये राहायला? बरं ठेवला पंढरपुरामध्ये, तर पंढरपुरामध्ये राहून नेमकं तुम्ही काय करणार?
घालील लोटांगणा, घालील लोटांगणा, वंदिना चरण, घालील लोटांगणा,
घालीन लोटांगण राम, घालीन लोटांगण वंदेन चरणा, घालीन लोटांगण राम.
घालील लोटांगणा वंदिना चरणा,
वा वा.
घालील लोटांगणा वंदिना चरणा, घालील लोटांगणा.
हे घालीन लोटांगण वंदिन चरण, घालीन लोटांगण राम, घालीन लोटांगण राम, वंदिन चरण, घालीन लोटांगण.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, घालील लोटांगणा,
जय हो.
घालील लोटांगणा, वंदिना चरणा, घालील लोटांगणा.
डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे, डोळ्यान पाहिन रूप तुझे राम, घालीन लोटांगण राम, घालीन लोटांगण राम, वंदिन चरण, घालीन लोटांगण
एका चरणाचा भाव तुमच्या समोर दिलेला आहे. राहिले माझ्याकडे एक चरण आणि फक्त अर्धा तास शिल्लक आहे. सगळ्याला विनंती आहे, सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं भजन करायचं. भजन झाल्याच्या नंतर राहिलेल्या अर्धा तासामध्ये आपल्याला या ठिकाणी सेवा समाप्तीकडे न्यायची आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी सुंदर भजन करायचं. महाराज सावता महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त आपण अखंड हरीनाम सप्ताह करत आहोत. जे सावता महाराज पंढरपूरला कधी गेले नाही, पण जगाच्या मालकाला त्यांच्या शेतात यावं लागलं. जगाचा मालक ज्यांच्या हृदयामध्ये बंदिस्त झाला, त्या सावता महाराजाच्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी भजन प्रत्येकानं केलं पाहिजे महाराज. म्हणून विनंती असेल, महिला मंडळी तुम्ही सुरुवातीला भजन करायचं, पुरुष मंडळी तुम्ही नंतर भजन करायचं. गोड भजन झालं पाहिजे महाराज. फक्त अर्धा तास शिल्लक आहे. हा, सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं करताना भजन. महिला मंडळ लाजायचं नाही. बरं का बरं लाजायचं महाराज? आपण यांच्यापेक्षा कुठं कमी आहेत का? पन्नास टक्के आपल्याला आरक्षण आहे महाराज. मग सुंदर भजन करायचं तुम्ही. काय काय लोक म्हणतात महाराज आम्ही ह्या भानगडीतच पडत नाहीत. लोक ह्याला भानगड म्हणतात साहेब. लोक कशाला काय म्हणते आणि काय सांगता येत नाही. नवरा बायकोचं जर घरात भांडण झालं ना, नवरा बायकोला म्हणतो, ओय बंद कर बरं तुझा कीर्तन. म्हणजे ते कीर्तन आणि हे भानगड. अहो तुम्हाला काय सांगायचं महाराज, आमचं तरी का चांगलं आहे का? आम्ही आठ आठ दिवस बाहेर राहावा आणि आम्ही घरी गेल्यावर आमच्या बायका लांबूनच म्हणतात, आला बाया सापता. म्हणजे एवढं काय बेकार नाही आमचं अजून. महत्वाचं सांगतो, सगळं भजन करायचं सुंदर म्हणताना म्हणा माझ्या पाठी. महिला मंडळ फक्त हा. नामदेव जनाबाई, तसा जीव चाललाय नामदेव जना, मोठ्याने म्हणा जरा, नामदेव जनाबाई वा, सोपान काका मुक्ताबाई वा, नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई वा, नामदेव जनाबाई टाळी काही वाजत नाही. काय काय ते बी म्हणले टाळी काही वाजत नाही. अवघड आहे महाराज.
चला महाराज, धन्यवाद तुम्हाला, फार सुंदर भजन केलं महाराज तुम्ही, कोटी कोटी धन्यवाद. भजन करणं तुमचं काम नाही महाराज, भजन करायचंय तुम्हाला, भजन बघायचं किती गोड असतं भजन. बघा आमचे वारकरी, आमचे पुरुष मंडळी किती गोड भजन करते. ऐकायचं तुम्हाला काय गोड भजन आहे, ऐका आमचं. हे बघा, आपण आपली आपला पॅनल जिंकला पाहिजे बरं. तुमच्या कोण निवडणुकीला उभा राहणार आहे, सगळ्या पुरुषांनी हात वर करा, सगळ्या पुरुषांनी. ज्यांना ज्यांना वाटतंय मी गडी आहे, तुम्ही ओरिजिनल आहे, तुम्ही खाली घ्या. सगळ्यांनी हात वर करायचा. आणि तुम्हाला एक सांगतो, महिला मंडळीपेक्षा एक नंबर आपला आवाज निघला पाहिजे. निघणार का? जरा मोठ्याने बोला ना, निघणार का? मग तुमच्या कोण निवडणुकीला उभा राहणार आहे, बहुमतानं विजयी करायचं मला. महिला मंडळीपेक्षा एक नंबर आवाज काढायचा आणि म्हणायचं माझ्या पाठीमागं, म्हणा आ राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे.